हाय, हॅलो, नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी Jay Kendre. तर सगळ्यात मोठी बातमी आणि खूप महत्त्वाची बातमी मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. तर दोन हजार पंचवीसचं बजेट nirmala sitharaman जे की वित्तमंत्री आहेत आपल्या भारताच्या, त्यांनी सादर केलेलं आहे. तर हे बजेट कसं असणार आहे, कुणाला किती राहत मिळणार, कुणाला किती ठोका बसणार, हे आता आपण जाणून घेणार आहोत. तर मध्यमवर्गीयांना खूप राहत मिळाली. तुम्ही खरं ऐकलेलं आहे. खूप महत्त्वाची आणि खूप आनंदाची बातमी मिडल क्लास लोकांसाठी आहे. कारण पहिले आपण सात लाखापर्यंत जर आपलं उत्पन्न असेल, सात लाखाच्या पुढे जर उत्पन्न असेल तर आपल्याला कर भरावा लागत होता, टॅक्स भरावा लागत होता. पण आता दोन हजार पंचवीसच्या बजेटमध्ये खूप सारे चेंजेस झालेले आहेत. nirmala sitharaman जे की वित्तमंत्री आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की बारा लाख जर तुमचं उत्पन्न असेल, अगर त्यापेक्षा जास्त असेल तरच तुम्हाला आता टॅक्स भरायची गरज आहे, अगर कर भरायची गरज आहे. तर दोन हजार पंचवीसच्या ह्या बजेटमध्ये खूप सारे चेंजेस झालेले आहेत. काही दिवसांपूर्वी nirmala sitharaman जे की वित्तमंत्री आहेत, त्यांना खूप सारं ट्रोल करण्यात आलेलं होतं. कॅरेमलाइज प्रो पॉपकॉर्नवर सुद्धा त्यांनी टॅक्स लावलेला आहे, त्यामुळे त्यांना खूप मीम्स म्हणले अगर सगळ्या गोष्टी झालेल्या. पण या गोष्टीनंतर आता त्यांची वाहवा होत आहे आणि मिडल क्लास लोकांसाठी खूप महत्त्वाची पण बातमी आणि खूप छान बातमी दिलेली आहे. कारण आपण पैसे वाचू शकू, आपल्या फ्युचरसाठी सुद्धा पैसे वाचू शकू या गोष्टीमुळे. तर तुम्ही या पैशाचा आता उरलेल्या पैशांचा काय करणार आम्ही कमेंटमध्ये नक्कीच सांगा. ही बातमी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला पाहत राहा. धन्यवाद.